Beed citizen live update. अवघ्या राज्याला हादरवून सोडणाऱ्या बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात 80 दिवसांमध्ये आरोपपत्र पोलिसांकडून दाखल करण्यात आलेलं आहे. या आरोपपत्रांमधून वाल्मिक कराड हाच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचा सूत्रधार असल्याचं पोलिसांनी दाखल केलेल्या दोषारोप पत्रातून सिद्ध झालंय. त्यामुळे वाल्मिक कराड भोवती आता कारवाईचा फास पूर्णतः आवळला गेलाय. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपपत्र एका वृत्तवाहिनीच्या हाती लागलं असून यामध्ये संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये प्रमुख आरोपी म्हणून वाल्मिक कराडचा उल्लेख करण्यात आला आहे. या आरोपपत्रामध्ये विष्णू साठे 2 नंबरचा आरोपी आहे. संतोष देशमुख यांची हत्या ही पूर्णतः खंडणी वादामधून झाल्याचं आरोपपत्रातून सिद्ध झालंय. आवादा कंपनीकडे खंडणी मागितली होती आणि या खंडणीनंतर झालेल्या वादामध्ये संतोष देशमुख यांची अपहरण करून हत्या करण्यात आली. 29 नोव्हेंबर रोजी सुदर्शनच्या फोनवरूनच वाल्मिक कराडनं खंडणीची मागणी केली होती. त्यानंतर 6 डिसेंबर रोजी संतोष देशमुख यांचा सुदर्शन घुले, प्रतीक घुले आणि सांगळे यांच्याशी वाद झाला होता. ही माहिती आता 5 गोपनीय साक्षीदारांच्या बाबानंतर कराड विरुद्ध पुरावे मिळाले आहेत. त्यामुळे आता या प्रकरणांमध्ये वाल्मिक कराड हाच प्रमुख सूत्रधार असल्याचं स्पष्ट झालंय. गेल्या अनेक दिवसांपासून खंडणी, ॲट्रॉसिटी आणि हत्या या प्रकरणावरून अवघ्या महाराष्ट्रात राज्याचं राजकारण ढवळून निघालंय. त्यामुळे आरोपपत्रामध्ये तीनही घटनांचा एकत्रित उल्लेख करण्यात आला आहे. दरम्यान संतोष देशमुख यांना सुदर्शन घुले मारहाण करतानाचा व्हिडिओ सुद्धा सीआयडीच्या हाती लागलाय. एसआयटी प्रमुख बसवराज तेली, तपास अधिकारी किरण पाटील तसेच खंडणी प्रकरणाचे तपास अधिकारी अनिल गुजर आणि बीड यांनी बीडच्या न्यायालयामध्ये संतोष देशमुख खून प्रकरणाचं चार्जशीट दाखल केलंय. यावेळी सरकारी वकील बाळासाहेब कोल्हे उपस्थित होते. गेल्या वर्षी 9 डिसेंबर रोजी संतोष देशमुख यांची डोणगाव टोल नाक्यावरून अपहरण करून हत्या करण्यात आली होती. या प्रकरणात आतापर्यंत 9 पैकी 8 आरोपींना अटक करण्यात आली आहे. एक आरोपी कृष्णा आंधळे ही अद्याप फरार आहे. मागील 80 दिवसात सीआयडी तसेच एसआयटीच्या अधिकाऱ्यांनी केलेल्या तपासानंतर हे दोषारोपपत्र दाखल करण्यात आलं आहे. या प्रकरणावरून राजकीय आरोप प्रत्यारोप देखील होत होते, परंतु दुसरीकडे सीआयडीच्या अधिकाऱ्यांनी आपला तपास वेगानं पूर्ण करत दोषारोपपत्र दाखल केले. आता न्यायालयीन प्रक्रिया सुरू राहणार आहे. दरम्यान 80 दिवसांच्या आत हे प्रकरण न्यायालयात दाखल झाल्यानं आता आरोपींना जामीन मिळणं सुद्धा कठीण होणार आहे. या सर्व प्रकरणात सरकार पक्षाची बाजू मांडण्यासाठी ज्येष्ठ वकील ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्यात आली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.